हॅलो, नमस्कार, मी सांची. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर margshirsh mahina सुरू झालेला आहे. परवाच पहिला गुरुवार होऊन गेलेला आहे. तर पुढील margshirsh महिन्यातील गुरुवारी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, ती वस्तू खाऊ घातल्यामुळे कोणते लाभ मिळणार आहेत, ती वस्तू नेमक्या कोणत्या वेळेला खाऊ घालायची आहे, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. अधिक महिने इतकंच margshirsh महिन्याला खूप महत्त्व आहे. अधिक महिना दर 3 वर्षाने येतो आणि margshirsh महिना दरवर्षी जरी येत असला तरी हा महिना भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्वात श्रेष्ठ महिना आहे. श्रीकृष्णांना प्रिय असलेल्या या महिन्यामध्ये काही उपाय सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर महालक्ष्मीची सेवा उपासना देखील करायची आहे. margshirsh महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रताची सुरुवात होते. अनेक घरामध्ये महिला हे व्रत वर्षानुवर्ष करत असतात. गुरुवारी अनेक सुवासिनी महिला अगदी मनोभावे हे व्रत करतात. 13 तारखेपासूनच या व्रताची सुरुवात झालेली आहे. जी व्यक्ती महालक्ष्मीचे व्रत अगदी मनोभावे करते त्याच्या घरी कशाचीही कमतरता भासत नाही. सुख समृद्धी धनधान्याने त्याचं घर भरून जाते. म्हणून या व्रताला खूप महत्त्व आहे. महालक्ष्मीच्या व्रतासोबतच काही उपायसुद्धा केल्याने महालक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहते. त्याचबरोबर या महिन्यामध्ये गायीची उपासना करण्यालाही खूप महत्त्व आहे. गायीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. गाय 11 रुद्रांची कन्या, 8 वसूंची बहीण आणि 12 आदित्यांची आई मानलं जातं. एवढं महत्त्व असलेल्या गायीचं विशेष पूजन केल्याने लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर नेहमी राहते. हिंदू धर्मशास्त्रानुसार अत्यंत पवित्र पूजनीय मानले जाते. मुळातच गायीला कामधेनूची उपमा दिली गेली आहे. कामधेनू अर्थात गोमाता सर्व मनुष्यातील एक वरदानच आहे. गायीची सेवा केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते. गायीच्या चरणाची धूळ मस्तकी धारण केल्याने तीर्थ स्नानाची पुण्य मिळते. इतकं महत्त्व हिंदू धर्मामध्ये गायीला आहे. म्हणून जमेल तेवढी जास्तीत जास्त या महिन्यात गायीची उपासना आपल्याला करायची आहे. तर शहरीकरणामुळे आपण आपल्या गावामध्ये राहत नाही, आपण शहरामध्ये राहतो. तर आपण गायीची सेवा कशी करायची, तर याचं उत्तरसुद्धा या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर बघा, जे लोक margshirsh महालक्ष्मी व्रत करणार आहेत त्यांनी सकाळी पूजा मांडणी करून घ्यायची आहे. संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळीस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळी महालक्ष्मी व्रताची कथा वाचन केलं जातं. त्यानंतर आरती नैवेद्य अर्पण केला जातो. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्या बाजूला एखादी गोशाळा किंवा एखादी गाय असेल तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
एका ताटामध्ये कलश घ्यायचा आहे आणि तो कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यात फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फुलं घ्यायची आहेत. एक दिवा, धूप घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य घेऊन गाईजवळ तुम्हाला जायचं आहे. आता सर्व गुरुवारी तुम्हाला शक्य नसेल तर कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. सोबतच नैवेद्य तुम्हाला घ्यायचा आहे आणि खरंच या उपायाने सर्व तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. घरातील आर्थिक अडचणी असू द्या, त्या नक्की दूर होतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. सगळ्यात आधी गाईच्या पायावर कलशामध्ये जे आपण पाणी घेतलं आहे त्याने गाईचे पाय धुवायचे आहेत. त्यानंतर गाईच्या कपाळावर हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. गाईला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. असं पूजन केल्यानंतर गाईला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना ओम नम भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. गाईच्या पायाखालची जी धूळ आहे ती आपल्या कपाळावर लावायची आहे आणि त्यानंतर गाईला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आता हे सगळं झाल्यानंतर देवी लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी एक वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे आणि याशिवाय आपली गाईची पूजा अपूर्ण आहे. आता ती वस्तू आहे चणा डाळ. चणा डाळ तुम्हाला सकाळीच भिजत घालायची आहे. संध्याकाळपर्यंत ती छान फुलेल आणि त्यावर थोडासा गूळ किसून घालायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला स्वतःच्या हाताने गाईला खाऊ घालायचं आहे. असं म्हणतात, हे खाऊ घालत असताना गाईने जर आपला हात चाटला तर आपलं दुर्भाग्य नक्कीच दूर होतं. एवढं महत्त्व आहे गाईला. या अगदी साध्या सोप्या उपायाने तुमच्या घरात सुख समृद्धी, धनसंपत्ती येईल. तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होईल, कारण गायीमध्ये असलेल्या देवी देवतांचे आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आता ज्यांना शक्य नाही, त्यांच्या आजूबाजूला गाय नाही, त्यांनी देव्हाऱ्यात असलेल्या गायीच्या मूर्तीसमोर हा उपाय केला तरी चालेल. प्रत्येकाच्या घरी गायीची छोटीशी तरी मूर्ती असायलाच हवी. हा अगदी छोटासा पण अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तर प्रत्येकाने जी जी व्यक्ती margshirsh महिन्याचे व्रत हे करते त्या त्या व्यक्तीने एका तरी गुरुवारी हा उपाय नक्कीच करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.